आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. निवडणूक आयोगावर गुन्हा दाखल करण्यासाठी पनवेल काँग्रेसतर्फे खारघर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना शिष्टमंडळाने निवेदन दिले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, याचिकाकर्ता अरविंद सोनटक्के सेवानिवृत्त अधिकारी, हरीश केणी माजी नगरसेवक, विश्वनाथ चौधरी खारघर ब्लॉक अध्यक्ष, शैलेश पाटणे जिल्हाध्यक्ष सेवादल, भारती जळगावकर प्रदेश महिला सचिव, मनावर देशमुख, जयवंत देशमुख ब्लॉक अध्यक्ष खांदा, लतीफ नळखाडे, कैलास घरत, सायरा अहमद, इशिका सुधा, दीपक सुधा, स्वराज पाटील, विलास म्हात्रे, रोटे साहेब यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज दिनांक 3 नोव्हेंबर रोजी 11:30च्या ते 12च्या दरम्यान आम्ही इथे प्रमुख निरीक्षक जे आहेत पोलीस, त्यांच्या चेंबरमध्ये चर्चा अशी झाली की ज्ञानेश कुमार गुप्ताजी जे चीफ इलेक्शन कमिशनर आहेत व अन्य 2 कमिशनर यांच्यावर FIR दाखल करा. तर FIRचं पूर्ण मटेरियल त्यांच्याकडे दिलं आणि त्यांनी त्याच्यावर एक्नॉलेजमेंट दिली आहे आणि ह्याच्यावर FIR का दाखल करा ह्याच्याबाबत बोलणं झालेलं आहे. की ज्ञानेश कुमार गुप्ता अगोदरचे राजीव कुमारजी यांनी मिळून आणि भाजपने मिळून या देशातील पूर्ण निवडणूक प्रक्रिया जी आहे, जे भारतीय संविधान 324 नुसार निष्पक्ष व्हायला पाहिजे, ते न होता त्यांना पाहिजे ते लोक जिंकवून आणतात, जे पाहिजे त्यांना हरवतात. हे जे सर्व यांचे काळे धंदे सुरू आहेत आणि जो एक कायदा पास झालेला आहे 2023 28 डिसेंबरचा, तो कायदा रद्द करा आणि यांच्यावर FIR करून यांच्यावर कारवाई करावी आणि यांना जेलमध्ये टाका अशी मागणी घेऊन आम्ही आज खारघर पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत.
प्रशासनाने किंवा अधिकाऱ्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
अधिकाऱ्यांनी म्हटलं की जे कायद्यानुसार कारवाई होईल, पण 2023चा जो सेक्शन 16 आहे, 28 डिसेंबर 2023चा कायदा, हा कायदा त्यांनी कसा पास केला? ज्या दिवशी विरोधी पूर्ण खासदारांना निलंबित केलं, सर्वांना निलंबित करून त्यांच्या अनुपस्थितीमध्ये कायदा पास केला आणि त्यांना हिटलरपेक्षाही जास्त पॉवर दिलेत. असा कायदा रद्द करण्याचे अधिकार फक्त सुप्रीम कोर्टला आहे आणि सुप्रीम कोर्टपर्यंत आम्ही ही लढाई लढत आहोत आणि ही प्रक्रियेचा भाग आहे म्हणून आम्ही या पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
तर एक तुम्ही एकीकडे हा न्यायालयीन प्रकरण लढत आहेत आणि काही पक्षाच्या माध्यमातून काही दिवसापूर्वी वोटिंग मशीन बंद व्हावी म्हणून देखील मोर्चा काढण्यात आला. तुम्ही याच्या माध्यमातून कशा प्रकारची भावना आहे?
हा, आता EVM म्हणजे वोटिंग मशीनचा जो प्रकार आहे, वोटिंग मशीन हा चालवतो, स्वतः काम नाही करत, त्याला माणसं लागतात. आणि आजकाल काय आहे की भाजपचा खर्च जास्त होतो ना, एक वोटिंग मशीन मॅनेज करणं, मॅन्युपुलेट करणे, कॉन्स्पिरसी करणे, डिझाईन बनवणे, मग लोकांना पैसे देणे, लोकांचे तोंड बंद करणे, हे तर डायरेक्ट सेंट्रल मॅन्युपुलेटिंग सिस्टीम आहे त्यांच्या कम्प्युटरची. त्याच्यानुसार ज्यांना जिंकवा, डिलीट करा, डिलीट करा, असं करायचं, असं करा, ह्याची मुस्लिमांचे वोट कमी करा, दलितांचे वोट कमी करा, हे प्रकार करून ह्यांचं सरकार जिथे येत आहे हे फक्त हेच करून येत आहे. EVMचा दोष तेवढा नाही आहे, पण जेव्हा नवीन सरकार होईल तर EVM बंद होईल आणि बॅलेट पेपरवर या देशाचा निवडणुका सुरू झाल्या की कोण खरे देशभक्त आहे कळेल.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे 9619880095 आणि 9653119523.